द्या, फडणवीस मामा रोजगार द्या, अजित दादा रोजगार द्या, अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी प्रशासन प्रशिक्षणार्थ्यांमार्फत करण्यात येत आहे. थोडंसं लाईव्हमध्ये आपण डिस्कनेक्ट झालो प्रशिक्षणार्थी मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी माफ करा. परत एकदा आपण लाईव्हमधून तुमच्यापर्यंत हे अपडेट जे आहे ते मोर्चाचे देत आहोत. पोलीस प्रशासन या ठिकाणी आता आलेले आहेत. एक मिनिट,
आयुक्त कार्यालयाला दिलेला आहे. आयुक्त कार्यालयाला दोन वेळ, एक सोळाला दिले, चौदाला, तेराला पण तेराला पाठपुरावा केला ना सर.
तर आता पण कुठे आले काही विषय नाही. बारा आंदोलन झालं, आपण आम्हाला कधी असं झालं? आम्ही आणि
परवानगी न देण्याचा
आणि प्रेस कॉन्फरन्स झाली सर, प्रेस कॉन्फरन्स झाली इथे, थोडं मीडियामध्ये पेपर,
आता आंदोलन आम्ही शांततेनं
काही विषय नाही, एकदम सर्व पोरं आपले ते आम्ही लोकांना सांगतो, आम्ही क्वालिफाईड पोरं आहे सर्व, छत्तीस जिल्ह्यातून आले.
काही सगळे क्वालिफाईड लोक आहेत. यांना गुन्हा दाखल करून घेणं परवडणारं नाही. त्याच्यामुळे हे कुठलाच आंदोलन आम्ही शांततेच्या व्यतिरिक्त केलेलं नाही. फक्त उद्या मार्गे विभागीय आयुक्त कार्यालय निवेदन देणे सर्कल गेट मार्गे.
ते खूप दिला दिलाय. थांबा एक छत्तीस जिल्ह्यातून आले ते पूर्ण महाराष्ट्रात आहे ना सर.
त्यांनी सी पी ऑफिसला पत्र दिलंय.
आणि कसं आहे, कायमस्वरूपी रोजगार मिळावा हे सर्व आपलेच पोरं आहे. आता त्या
मी दररोज त्यांना फॉलोअप घेत होतो आमच्या पोरांना. आहे आहे सोळा आणि चौदा पत्रकार परिषद घेतली आहे आणि चौदाला पण घेतली.
ओसी आणते आणि सर प्रेस कॉन्फरन्स झाला, प्रेस कॉन्फरन्स मीडियामध्ये तुम्हाला तो खुबे एजन्सीवरून भेटला, मला खुबे एजन्सीचा फोन आला होता, कोण फोन आला होता मला तीन दिवसात
चौदा
चौदा.
चौदा पंधरा सोळा सतरा चार दिवस तिकडे या. आणि रूट केलाय का रूट?
सर, आम्ही आतापर्यंत करत आलो ना, आतापर्यंत नॅचरल प्रक्रिया करत आलो ना आपण, काही त्याचा विषय नाही आहे की काही असं काही हे तर न्यायिक म्हणजे हक्काच्या मागण्याचं आंदोलन आहे की असं नाही.
बरं, काही लपून छपून नाही आहे.
काहीच नाही आहे पहा, इथं दररोज आंदोलन होतात. आंदोलनाला कोणी कधी काही हे करत नाही, आंदोलनाला विरोधच नसतो आमचा, काहीच नाही आहे.
आंदोलनाला विरोध आहे असं आमचा अजिबात नाही, आम्हाला त्याची कल्पना नाही.
काय झालं, कल्पना असून
सर, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन लोक ना, आम्ही पण ते दोन पावलं मागे येणारे लोक.
या, या. आता दुरुस्ती करून घ्या.
काही विषय नाही, तुम्ही सांगा ना, असा काही विषय नाही आम्हाला.
मार्ग चेंज करू किंवा थोडा अर्धा तास आणखी थांबू, तुम्हाला आम्ही सगळं सहकार्य करू.
बरे अडीचला अजून एक आंदोलन आहे.
त्याच्या आधी आम्ही
आधी
आम्ही आधी करून घेतो ना, काही अडचण नाही.
आमचं आंदोलन दोन पर्यंत संपून जाईल.
हा, काय विषय. शेवटी कसं आपण एकाच याच्या परिवाराचे लोक आहो ना, तो बी आता तुझ्या खाती आपल्या तुझं खाती आहे, तुला काय ते आपलेच पोर आहे सर, आपण एकांना मदत नाही करू कोणाला मदत करायची?
आता सरळ मोकळं झाला ते तुम्हाला करता येईल नाही का?
हो ना, हा
तुम्ही आता रिझल्ट दाखवा, आणि तुम्ही इथं भाषण चालू द्या, घोषणा चालू द्या, एक नंतर घ्या आपण.
हा नाही ना सर, तो आमचा आमचा
नाही सर, रूट आहे आमचा, आम्ही कळवलंय
एकदम त्याचा आम्ही सोडून जातो.
आमच्यावर, आम्ही आम्ही अजिबात चूक केलेली नाही.
तुम्ही रूट सांगा आम्हाला, तुम्ही रूट सांगा, आम्ही तुमच्या रूट प्रमाणे वागतो.
मागणी कोणत्या रूटची दाखवा ना मला.
नावच मोठं नाही, काही नाही, व्हायरल झालेलं आहे, नाव नाही, तुम्हाला काही नाही.
नाही नाही, हेच हेच.
आणि एक आता समाज तो आपला
तर प्रशिक्षणार्थी बांधवांनो, पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी थोडंसं हलगर्जीपणा झालेला आहे, कारण आपण जे काही परमिशन घ्यायची होती ते परमिशन दोन दिवस अगोदर आपण घेतलेली होती, परंतु विभागीय आयुक्त कार्यालयावरती धडक मोर्चा नेण्यासंदर्भात या ठिकाणी थोडंसं प्र पोलीस प्रशासनाकडून संख्याबळ या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांचा पाहता कुठेतरी परमिशन नाकारण्यात येत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता आपण या ठिकाणी चाकूरकर साहेबांच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे, वेगळा मार्ग निवडायचा आहे का, तिथून आपण जे काही युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून सुरळीतपणे मोर्चा काढण्यात यावा असं त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. ओके, देवा भाऊ बेहला का? हो, निश्चितच या ठिकाणी सांगावं लागेल, कारण पोलीस प्रशासनाने या ठिकाणी जी आपण परमिशन घेतलेली होती ती परमिशन घेतल्यानंतर देखील आता परवानगी थोडीशी नाकारता येत आहे, कारण वरून त्यांच्यावर दबाव आहे का हे देखील आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण त्यांच्या संदर्भात घेता येणार आहे. कारण वरून दबाव असल्याशिवाय पोलीस प्रशासन आपल्याला असा दबावाखाली तर परमिशन घेतल्यानंतर देखील आता दबाव तंत्र आणण्याचा प्रकार जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहता येत आहे. ओके, सो टाळ्याचा गडगड कडकडाट या ठिकाणी झालेला आहे, परमिशन देण्यात आलेली आहे असं वाटतंय.
दोपहर तक आने वाला है, लेकिन
समाधान राऊत म्हणते मी पण बस स्टँडला आलो आहे. हो, लवकरात लवकर या साहेब. इथे क्रांती चौकामध्ये यायचं आहे. क्रांती चौकला तुम्ही क्रांती चौकापासून हा विराट धडक मोर्चा जो आहे तो विभागीय आयुक्त कार्यालयावरती धडकणार आहे. त्यामुळे जवळ आहे बस स्टँडपासून, लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. तर परमिशन या ठिकाणी भेटलेली आहे. थोड्याच वेळामध्ये हा विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोर्चा जो आहे तो धडकणार आहे. एक मिनिट.
सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मीडियाला फोटो घ्यायचा जरा इकडे या. इकडे तोंड करा, तिकडे तोंड, छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याकडे तोंड करा. फोटो घ्यायचा, फोटो.
हम सब विजय, हम सब हम सब जय भवानी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आता आपण एक दहा पंधरा मिनिट आपल्या काही प्रशिक्षणार्थ्यांचे स्पीच होऊ देऊ. तिथं बोलण्यापेक्षा काही लोक इथं बोला, काही तिथं बोलतील. जरा स्पिरिट निर्माण होणारा स्पीच झालं पाहिजे.
अगदी काही थोड्या वेळामध्ये हा विभागीय कार्यालयावरती धडक मोर्चा धडकणार आहे.
या ठिकाणी सर्व प्रशिक्षण बांधवांना विनंती आहे की आपल्या न्याय हक्कासाठी आज आपण या ठिकाणी
एक मिनिट सर.
बोंबाबोंब धडक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी संभाजीनगर विभागाच्या वतीनं या ठिकाणी करत आहे. तरी सर्व बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की आपण आपल्या दहा मिनिटामध्ये हा मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. यासाठी सर्वांनी या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की चालताना आपल्याला दोन लाईन करायचं आहे. सर्वप्रथम अगोदर पुढे महिला असेल व त्यांच्या पाठीमागं पुरुष वर्ग असेल व तालुक्याच्या जे काही तालुका अध्यक्ष असेल.
महिलाच्या दोन लाईन, पुरुषाच्या दोन लाईन, पुरुषाच्या दोन लाईनी आणि महिलाच्या दोन लाईन.
बघा, दोन महिलाच्या व दोन पुरुषांच्या अशा सोबत या ठिकाणी आपल्याला चार लाईन मध्ये चालायचं आहे व तालुक्या अध्यक्ष जे असतील तालुक्याचे त्यांना विनंती आहे की स्वयंसेवक म्हणून दोन पाच जणांनी बाजूला या ठिकाणी आपल्याला चालावं लागणार आहे आणि या मोर्चाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, ही सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणी आपण सर्वांनी सर्वांनी घ्यायची आहे. बघा, हा मोर्चा, हा लढा आपला स्वतःच्या सर्वांच्या प्रत्येकाच्या हक्कासाठी आपण हा लढतोय. शासनाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आम्ही आमच्या स्वतःच्या हक्कासाठी हा लढा लढतोय. शासनाकडे एकच विनंती राहील की तुम्ही आम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी करा. हे या ठिकाणी प्रशिक्षणार्थी तुम्हाला कायमस्वरूपी केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मी शासनाला सांगू इच्छितो. बघा, लगेचच या ठिकाणी हा मोर्चा आपला एक दहा मिनिटामध्ये निघणार आहे. त्या अगोदर सर्वांना विनंती की त्यांनी समोर यायचं आहे, एक मिनिट फोटो घ्यायचा आहे. तर बाहेर असलेले प्रशिक्षण बांधवांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं. आपल्याला छत्रपती आतापर्यंत इतिहास आहे, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे क्रांती चौकामधून जो मोर्चा निघालेला आहे साहेब, साहेब या ठिकाणी इतिहास आहे, जो मोर्चा या ठिकाणी निघाला आहे तो मोर्चा यशस्वी झालेला आहे आणि हा मोर्चा सुद्धा आता या ठिकाणी यशस्वी होईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी शासनाकडून करतो व ते नक्कीच या ठिकाणी मला न्याय देतील ही अपेक्षा करतो व थांबतो. सर्वांनी सहकार्य करावे अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
आपली आपली आहे तेवढ्यांची एकी मजबूत करू, एवढंच मला म्हणायचंय. आणि संभाजीनगरच्या पदाधिकाऱ्यांनी चार चारची लाईन आता चालू करायची. हा बॅनर पुढे जावा, तुम्ही जावा. संभाजीनगर.